तुझ्यावर देवांचे देव महादेव कृपा करणार आहेत, म्हणून ही पवित्र कथा तुझ्या समोर आली आहे. आता तुझी इच्छा, ऐकल्याने नशिबाचे फासे बदलतील हे नक्की. तेव्हा माता पार्वती म्हणतात, ठीक आहे, मी शेवटपर्यंत ही कथा ऐकत राहील आणि संपूर्ण जगभरात या कथेचा प्रचार करत राहीन. कृपया तुम्ही कथा सांगायला सुरुवात करा. एक तरुण परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी खूप मेहनत करतो, दिवस रात्र अभ्यास करतो, पण त्या परीक्षेच्या निकालात तो नेहमी निराश होतो. तर यावरून हे सिद्ध होते की जे महापुरुष म्हणाले की चांगल्या कर्माचे चांगले फळ मिळते ते एकतर चुकीचे होते किंवा आपल्या कर्माचा हिशोब आपल्याला समजत नाही. पण काळजी करू नका, कारण आजची कथा ऐकल्यानंतर तुमची विचारसरणी आणि कर्माबद्दलची दृष्टी पूर्णपणे स्पष्ट होईल. कथा शेवटपर्यंत ऐका, तरच तुम्हाला ती नीट समजेल. खूप वर्षांपूर्वी राकेश आणि भोला नावाचे दोन भाऊ एका गावात राहत होते. जगाला दाखवायला तर ते भाऊ होते हे गावाला माहीत होते, पण त्यांच्यात बंधुप्रेम नव्हते. राकेश मोठा होता आणि तो भोलापेक्षा खूप हुशार आणि ज्ञानी होता. भोळाची शेत जमीन त्यानेच बळकावली होती, त्यामुळे भोळाच्या कुटुंबाला तुरुंगात अत्यंत कठीण दिवस काढावे लागले. भोलाची पत्नी अनेकदा आजारी असायची आणि तिच्या उपचारासाठीही त्याच्याकडे पैसे नव्हते. पण त्याच्या भावाच्या विपरीत भोला अतिशय शांत स्वभावाचा होता. त्याने कधीही कोणाचे वाईट केले नाही. पण मी कोणाचेही नुकसान करत नाही, तरीही माझ्या आयुष्यात दुःख का, हा प्रश्न त्याच्या मनात अनेकदा निर्माण झाला. मी कुणाबद्दल वाईट विचारही करत नाही, मग माझ्या बाबतीत असे का होते? माझी पत्नी नेहमी आजारी का असते? माझे जीवन चांगले चालवण्यासाठी माझ्याकडे पुरेसे पैसे का नाहीत? माझ्या कर्माचे फळ मला का मिळत नाही? आणि माझा भाऊ खूप धूर्त आहे, खूप हुशार आहे आणि तो नेहमी मजा करत असतो, पण तो खूप आनंदी आहे. तो त्याच्या आयुष्यात खूप सुखी आहे. मग असे का होते, असा प्रश्न तो स्वतः स्वतःच्या मनाला करत होता. त्याने हा विचार केला की नक्कीच वाईट कर्माचं फळ हे चांगलं भेटतं आणि चांगल्या कर्माचं फळ हे वाईट भेटतं. त्याच गावापासून काही अंतरावर एक साधू त्याच्या झोपडीत राहत असे. तो साधू जेव्हा कधी गावात भिक्षा मागायला यायचा तेव्हा तो सगळ्यांना एकच सांगायचा की तुम्ही जे काही केले ते तुमचेच आहे आणि जे काही मी केले ते माझे आहे. याचा अर्थ भोला कधीच समजू शकला नाही. एके दिवशी तो चिंतेत बुडालेला असताना त्याच्या कानावर हे शब्द पडले, तू जे काही केलेस ते तुझेच आहे आणि जे काही मी केले ते माझ्या वाट्याचे आहे. भोळा हे शब्द ऐकताच तो संतापला. तो संतापाने भिक्षूला म्हणाला की हे महात्मा, तुम्ही नेहमी त्याच गोष्टींची पुनरावृत्ती करत राहता ज्याचा काहीच अर्थ नाही. तुम्ही म्हणता ते खरे असेल तर मी माझ्या आयुष्यात चांगली कामे करत आलो आहे, त्यामुळे माझे चांगले काम व्हायला हवे होते, चांगले परिणाम मिळायला हवे होते, पण मला काही चांगले परिणाम मिळाले नाहीत. माझी पत्नी नेहमीच आजारी असते, आमच्याकडे जेवणासाठीही पैसे नाहीत. साधू अतिशय शांत स्वरात म्हणाले की तुमच्या स्वतःच्या परिस्थितीमुळे तुम्ही पराभव स्वीकारला हे क्वचितच कुठे कुठे दिसून येते. कठीण परिस्थितीने तुझ्या मनावर खूप प्रचंड चुकीचा प्रभाव टाकला आहे, त्यामुळे तुझी विचार करण्याची सारणा पूर्णपणे बदलून गेली आहे. तू एक काम कर, आज संध्याकाळी काही फळं घेऊन माझ्या आश्रमात ये, मग मी तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे देईन. असे बोलून तो साधू आपले भिक्षापात्र घेऊन पुढच्या घराकडे निघून जातो. मग संध्याकाळी भोलाने काही फळे विकत घेतली आणि गावाच्या खूप दूर रस्त्याने पुढे जात असताना गावापासून दूर असलेल्या साधूंच्या आश्रमाकडे निघाला. त्या आश्रमाकडे जात असताना त्याला अपार शांतता वाटत होती, कारण रस्ता गावापासून दूर होता, त्यामुळे तिकडे काहीच हालचाल नव्हती. वाटेत ठिकठिकाणी काही लंगूर आणि माकडे दिसत होती.
त्यांना पाहून भोलाच्या मनात येत होते की ही फळं माकडांना खायला दिली तर, पण त्याला हे आठवले की ही फळं साधूने आश्रमात घेऊन यायला सांगितले आहे, त्यामुळे मी माकडांना ही फळं देऊ शकत नाही आणि ही जर फळं मी साधूंना दिली नाही तर माझ्या प्रश्नांची उत्तरं मला मिळणार नाही. त्यामुळे माकडांना आणि त्या प्राण्यांना फळं न देता ती फळं घेऊन भोला साधूंच्या आश्रमात पोचला. आश्रमात पोचताच साधू त्या व्यक्तीला म्हणजेच भोला यांना म्हणाले की इच्छा होती प्राण्यांना फळं देण्याची, तर मग त्यांना ती फळं दिली का नाहीस? हे ऐकून भोळा आश्चर्यचकित झाला. माकडांना फळे खायला घालायची इच्छा आहे हे साधूला कसे कळले? त्याने विचारले, महात्मा, मी माकडांना फळे खाऊ घालणार आहे हे तुला कसे कळले? तेव्हा ते साधू शांतपणे स्वरात म्हणाले, हे समजून घेणे आवश्यक नाही. आम्ही तर संन्यासी आहोत, सर्वांच्या मनातील गोष्ट आम्ही जाणून घेतो. ज्याप्रमाणे हजारो गायींमध्ये वासरू आपली आई शोधते, त्याचप्रमाणे कर्म कर्ता शोधतो. हे काम माझ्या हातूनच करायचे असे लिहिले होते. आणि असे म्हणत साधूने आपल्या हातातील फळे घेतली आणि माकडांना खायला घालायला सुरुवात केली. भोलाला याचा अर्थ कळला नाही. कृपया या अज्ञानी व्यक्तीला याचा अर्थ समजावून सांगा. महात्मा, तुम्ही काय बोलताय याचा अर्थ मला कळतच नाही. तेव्हा तो साधू अगदी शांत स्वरात म्हणू लागला की बेटा, माणसाला नेहमी वाटतं की तोच करत आला आहे, तोच करतो आणि तोच काम करत राहील. पण समजून घेण्याची गोष्ट अशी आहे की कर्मच तुम्हाला निवडते, तुम्ही तुमची कृती निवडत नाही. तुमचे कोणतेही काम करण्यास सक्षम असाल तर ते काम तुम्हाला हजारो लोकांमध्ये आपोआप सापडेल. म्हणून योग्य बनण्यावर लक्ष केंद्रित करा, कामावर लक्ष केंद्रित करू नका. जर तुम्ही फक्त कामावर लक्ष केंद्रित केले तर तुम्ही कधीही पात्र होऊ शकणार नाही. आधी ती छोटी छोटी कर्मे करायला सुरुवात करा आणि ज्याला पात्र बनायला हवे आणि मग मोठे कर्म म्हणा किंवा मुख्य कर्म म्हणा किंवा ज्या कर्मासाठी तुम्ही बनले आहात ते स्वतःच तुमच्यापर्यंत पोहोचेल. उदाहरण द्यायचे झाले तर या माकडांचेच उदाहरण घ्या. फळांसाठी ते माझ्यापर्यंत पोहोचले, पण त्यांनी त्यांची छोटी छोटी कर्म करायला चालू केली. पहिल्यांदा तर ते झाडावर चढायला शिकले आणि अशा प्रकारे छोटी छोटी कर्म करत करत ते माझ्यापर्यंत पोहोचले. माझ्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्यांना त्यांचे अन्न आपोआप मिळाले. त्यामुळे आपण आपल्या रोजच्या आयुष्यात छोटी छोटी कर्म करूनच पुढे जायचे असते आणि आपल्या स्वतःला योग्य सिद्ध करायचे असते. म्हणून रोजच्या जीवनात छोटी छोटी कर्म करून स्वतःला पात्र बनवत राहा आणि जेव्हा तुम्ही योग्य व्हाल तेव्हा तुम्ही मोठे ध्येय साध्य कराल. पुढे महादेव माता पार्वतीला म्हणतात, ही कथा शेवटपर्यंत ऐकत राहा. मग पुढचे विधान साधूने सांगायला सुरुवात केली, जर तुम्ही योग्य बनण्यासाठी काम केले नाही तर इतर लोकांच्या कृतींचा तुमच्यावर परिणाम होऊ लागतो. उदाहरण द्यायचे झाले तर तुझी पत्नी खूप दिवसांपासून आजारी आहे. तू नेहमी हाच विचार करत असतोस की मला नक्की कोणत्या कर्मांची ही शिक्षा भेटली आहे. पण समजण्यासारखी गोष्ट अशी आहे की तुमची पत्नी तिच्या कर्मामुळे आजारी आहे, तुमच्या कर्मामुळे नाही. तुमचे कर्म तर चांगले आहे, पण कोणास ठाऊक तुमच्या पत्नीचे कृत्य पूर्वी चांगले होते की नव्हते. कारण तुम्ही नाही आहात ज्यामुळे ती आजारी पडली आहे आणि तुमच्या पत्नीच्या कृत्यामुळे तुम्हालाही त्रास सहन करावा लागत आहे. आणि त्याचप्रमाणे अनेक पुरुष स्वतःला त्यांच्या पत्नीमुळे किंवा कुटुंबामुळे हे सर्व त्रास सहन करत असतात. पण जरा विचार करा, तुम्ही पात्र असता तर तुम्ही स्वतः तुमच्या पत्नीवर उपचार करून घेतले असते, त्यांना बरे केले असते आणि कोणास ठाऊक तुम्ही पात्र असता तर तुम्ही दुसऱ्या स्त्रीशी लग्न केले असते जी निरोगी असती. पण तुम्ही पात्र नव्हता म्हणूनच तुम्ही तुमच्या पत्नीला दोष देत आहात. जर तुम्ही योग्य झालात तर इतरांच्या कर्माचा तुमच्यावर परिणाम होणार नाही. आणि साधूंनी भोलाला चेतावणी देताना म्हटलं, भोला लक्षात ठेवा, तुम्हाला जे हवे आहे ते मिळत नाही, त्यासाठी तुमची क्षमता वाढवण्याचे काम करा. बाळा, तुम्हाला कधीच जे तुम्हाला हवे आहे ते मिळत नाही तर तुम्हाला भगवंत ते देतो जे तुमच्यासाठी योग्य आहे.
आणि मग भोलाने संन्यासींना प्रश्न विचारला की हे महात्मा, कृपया मला सांगा की माझ्या कर्माने माझी क्षमता कशी वाढवता येईल, मी योग्य कसा बनू शकतो? तेव्हा साधू अगदी शांत स्वरात म्हणू लागला की बेटा, यासाठी सर्वात सोपा उपाय आहे तो म्हणजे कर्म करा आणि जे काही कर्म करत आहात ते विसरून जा, त्यातून काय मिळेल याचा विचार करू नका. म्हणूनच म्हटले जाते की कर्म करत राहा, फळाची अपेक्षा ठेवू नका, परिणामांची चिंता करू नका. जर तुम्ही फळाची अपेक्षा ठेवून कर्म करत राहिला तर तुम्हाला तुम्ही स्वतः कर्म करण्याची संधी देऊ शकणार नाही. मनुष्याच्या पिढीचे सर्वात मोठे कारण हेच आहे की तो कर्म करत राहतो आणि फळाची अपेक्षा ठेवत राहतो. तो विचार करत राहतो की मी कर्म तर चांगले करत आहे, पण मला चांगले फळ मिळत नाहीये, आणि ही वेदना त्याच्या मनाला त्रास देत राहते, त्याला त्याच्या धैर्यापासून भटकत राहते. कोणतेही काम केल्यावर निश्चितपणे स्वतःचे मूल्यांकन करा, पण फळाची अपेक्षा ठेवू नका. मग भोलाने साधूला विचारले, महात्मा, आपण स्वतःचे मूल्यांकन कसे करू शकतो? तेव्हा साधूंनी उत्तर दिले की बेटा, जेव्हा तुम्ही कोणतेही काम पूर्ण कराल तेव्हा ते काम पूर्ण झाल्यावर स्वतःला हा प्रश्न विचारा की हे काम करत असताना तुझे लक्ष या कामावर लागले होते का? या मार्गाने तू सक्षम होशील का? तुम्ही ते काम किती काळजीपूर्वक करत आहात? या प्रकारे स्वतःचे मूल्यमापन करा आणि कोणतेही काम तुम्ही जितक्या लक्षपूर्वक कराल तितकी तुमची क्षमता वाढेल आणि तुम्ही कोणतेही काम केवळ ते पूर्ण करण्यासाठीच करत राहिल्यास ते काम तुम्हाला कधीच होणार नाही. ते कार्य पूर्ण होईल परंतु तुम्हाला त्याचे फळ मिळणार नाही. म्हणून तुमचे लक्ष तिकडे केंद्रित होते की नाही किंवा तुमचे विचार तुम्हाला कुठेतरी भरकटले की नाही याचे मूल्यमापन करा आणि पुढच्या वेळी प्रयत्न करा की या कामात आपले विचार केंद्रित राहावेत आणि इतर गोष्टींमध्ये भरकटू नयेत. यावर भोलाने प्रश्न विचारला, आपण जेव्हा कोणतेही काम करतो तेव्हा आपण सर्व प्रकारच्या गोष्टींचा विचार करू लागतो, मग आपण आपले मन केवळ एका कृतीवर कसे केंद्रित करू शकतो? याचे उत्तर देताना साधू म्हणू लागला की बेटा, जेव्हाही तू कोणतीही कृती करतोस आणि त्यात आपले संपूर्ण मन लावतोस तेव्हा आपले विचार त्याच कार्यांवर केंद्रित राहू शकतात. पूर्ण भक्ती, प्रेम आणि सत्याने केलेले कार्य तुमच्या विचारांना इकडे तिकडे फिरू देत नाही आणि जेव्हा तुम्ही ते काम पूर्ण भक्तीने करत नाही, त्यामध्ये तुम्ही पूर्ण भावना दाखवत नाही, तेव्हा ते कर्म पूर्ण होत नाही. जेव्हा तुम्ही या तीन गोष्टी त्या कृतीत ठेवता तेव्हा स्वाभाविकपणे तुम्ही त्या कृतीत पूर्णपणे गुंतून जाता, त्यांना व्यवस्थित जाणून घेता. तेव्हा तू स्वतःला कोणत्याही कृतीसाठी सक्षम बनवू शकतोस आणि तू एकदा का सक्षम झालास की त्या निंदकाप्रमाणे त्याचे कर्म त्याला स्वतःहून शोधते. काही फळांच्या बदल्यात भोलाला आयुष्यभराचे ज्ञान प्राप्त झाले होते. त्याला स्पष्टता आली होती. त्याच्या मनातील सर्व प्रश्न संपले होते. त्याने साधूंना नमस्कार केला आणि तेथून आपल्या घरासाठी तो निघून गेला.